तुम्हालाच काढायला लागणार आहे. जरा हॅलो काढा.
कुठं करायचं आता?
ते दाखवा असं घाटाचं काम चाललंय वगैरे असं. पुढं काढा, 207 गाडी चालली PMT, ती दाखवायची. इकडं मस्तानी तलाव दाखवायचा. तिकडे पुढं गेल्यावर आता घाटाचं काम चाललंय, लोकांना कळायला पाहिजे ना घाटाचं काम चाललंय, काय झालंय, कुठवर आलंय. मला नाही येत.
ह्यासाठी व्हिडिओ काढाय काय बोंबलं रिकाम तिकडे उद्योग.
मग आता ओव्हरटेक करतोय पुढं, आता पूर्ण गाडी आली की दाखवायची. गाडी आली पुढं.
ओव्हरटेक करू घाट स्टेशन ओव्हरटेक काय.
ते दाखवा.
जाऊ दे.
कशी ओव्हरटेक केली बघा गाडी. असं सांगा बोंबला ना काय झालं. पुढं चालू आहे.
बेस्ट आहे.
कशी केली ओव्हरटेक.
मथुरा पाण्यात गेली.
इथे दाखव की फोडलेलं, माझा चेहरा दाखवल, कोण गाडी चालवतंय दिसतंय का?
मीच चालवतो गाडी, तू चालवतो.
तिथे दाखवा आता पुढं, बस मला नका जास्त आहे.
फोकस कर तुम्हाला.
घाटाचं काम चाललंय.
आहे, आहे.
दररोज व्हिडिओ काढायचं तुम्हाला एक.
हेच उद्या करायला तुम्हाला, मी नाही करायला काहीच.
ए बघा ओळखीचे गेले.
हा चला.
असं ओळखीची पण माणसं असतात.
आहे आहे.
पुढे जाम झालंय वाटतं.
सावकाश जेवण.
घाटाचं काम चाललंय म्हणून. इथं प्लास्टिंग केलं वाटतं आज.
अरे खरंच की.
काढ भरतेत वाटतं, फोडतात.
फोडले.
दाखवा प्लास्टिक केलेलं दाखवा. आज ब्लास्ट उडवला इथं बघा. घाट बंद होता.
कधीच काय.
दगड बघा केवढा आलाय.
अरे बापरे.
बघा घाट बंद होता, आता चालू झालाय.
मथुरा पाण्यात गेला. वेळ लेट कसला काढ.
दाखवा सगळं.
हे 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 हेच
दाखवा, दगड दाखवा.
हेच
दाखवा, खाली नका करू, लोक दाखवा लाईन
दाखवली.
बंद करू नका व्हिडिओ.
नाही बाबा.
तिथे कोपऱ्यात गेलं तर मस्त आणि त्याला पाणी दाखवायचं. आता हे पण आपण गाडी ओव्हरटेक केली बघा.
गेली गेली.
तिकडे पाणी दाखव, टपक्यात बाहेर दाखवा. तिकडे दाखवा, तिकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे उजव्या हातात दाखवा.
I, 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 I.
फोडले, फोडलेलं दाखवा कसं काम चाललंय, कुठवर आलंय. दुपारचं घाट बंद असतो, आज दुपारी घाट बंद होता. आज डासळलं ते विठ्ठल घ्या.
चांगलं काम केलं. पांडुरंग बी घेतला, पांडुरंग बी घेतला.
आता घ्या बघ, नीट नीट.
हा,
एवढा हात हलवायला तुम्हाला काय रोग आलाय होय? मग हेच करतो का म्हणजे?
मथुरा पाण्यात गेली.
इथे लोक रोखून धरल्यात बघा हे किती पोलिसांनी. बघा इथे इथे दाखवा हे.
टू व्हीलर सगळं पाडलं.
सगळे गाडी कशी पॅक केलेत घाटाचं, घाटामुळे सासवड गावात. हे दाखवा लाईन.
स्टेशन आलं.
घाटाचं काम करायचंय पण त्रास किती लोक घेतात ते पण कळलं पाहिजे ना.
अरे, लाईन बंद केली आहे.
थांबवले सगळे ते. किती थोड्या गाड्या आहेत तेव्हा. बघा.
आईला लाईन लाईनच येतं.
आता करा व्हिडिओ करायचं सासवडपर्यंत राहू दे जरा जरा तुम्हाला असं इच्छा तर करा. आता इकडे झालंय पुढं चांगला रोड, पण माग
येऊ येऊ दे ना पूर्ण सासवड, काय त्याला सासवड पण येऊ दे आता, काय अर्धा ते कसं सोडायचा.
चालतंय बघा. तुम्ही म्हणताय मला ते तेच करायचं का, म्हणून मला वाटतंय म्हाताऱ्या माणसाला नको त्रास द्यायला जास्त. पण घाट आता तुम्हाला काढायलाच लागणार आहे दररोज दररोजचे अपडेट नको लोकांना कळायला किती काम चाललंय, काय झालंय. आता तो बंद करून आहे ना, फोनला फोन करताय का? नको, जाऊ दे.
करा.